विधानसभा निवडणुक 2024 साठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट महाविकास आघाडीतून निवडणूक लढवत आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपमध्ये शरद पवार गटाला एकूण 288 पैकी 86 जागा मिळाल्या आहेत. शरद पवार गट किती जागांवर विजयी होईल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सर्वात पहिला विधानसभा मतदारसंघ आहे कारंजा. कारंजातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे गायक पाटणी हे विजय होताना आपल्याला दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे आर्वी. आर्वीमधून मयुरा काळे हे आपल्याला विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे हिंगणघाट. हिंगणघाटमधून अतुल वांडिले हे विजय होताना आपल्याला शरद पवार गटाकडून दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे काटोल. काटोलमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अनिल देशमुख हे आपल्याला विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे हिंगणा. हिंगणामधून रमेश बांग हे विजय होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे तुमसर. तुमसरमधून चरण वाघमारे हे आपल्याला विजय होताना या ठिकाणी दिसत आहेत. यानंतर आपण बघणार आहे आहेरी. आहेरीमधून शरद पवार गटाच्या भाग्यश्री आत्राम हे विजय होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे पुसद. पुसदमधून शरद अप्पारावजी मैंड हे आपल्याला विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे किनवट. किनवटमधून प्रदीप जाधव हे आपल्याला विजय होताना दिसणार आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे बासमत. बासमतमधून जयप्रकाश दांडेगावकर हे आपल्याला विजय होताना या ठिकाणी दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे जिंतूर. जिंतूरमधून विजय भांबले हे आपल्याला विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे घनसावंगी. घनसावंगीमधून राजेश टोपे हे आपल्याला विजय होताना या ठिकाणी दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे बदनापूर. बदनापूरमधून रूपकुमार चौधरी हे आपल्याला शरद पवार गटाचे विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे भोकरदन. भोकरदनमधून आपल्याला चंद्रकांत दानवे हे विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे येवला. येवलामधून माणिकराव शिंदे हे आपल्याला आघाडी घेताना दिसणार आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे सिन्नर. सिन्नरमधून शरद पवार गटाचे उदय सांगळे हे विजय होताना आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे दिंडोरी. दिंडोरीतून सुनीता चारोस्कर या आपल्याला विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे शहापूर. शहापूरमधून पांडुरंग बरोरा हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे आपल्याला विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ बघणार आहे मुंब्रा कालवा. या मतदारसंघातून आपल्याला जितेंद्र आव्हाड विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे अणुशक्तीनगर. अणुशक्ती नगरमधून आपल्याला फहद अहमद हे शरद पवार गटाचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे जुन्नर. जुन्नरमधून सत्यशील शेरकर हे आपल्याला विजय होताना या ठिकाणी दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे आंबेगाव. आंबेगावमधून देवदत्त निकम हे विजय होताना आपल्याला दिसत आहेत. यापुढे आपण बघणार आहे शिरूर. शिरूरमधून शरद पवार गटाचे अशोक पवार हे विजय होताना आपल्याला दिसत आहेत. यापुढे दौंडमधून आपण रमेश थोरात यांना विजय होताना आपण बघत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे इंदापूर. इंदापूरमधून शरद पवार गटाचे हर्षवर्धन पाटील हे आपल्याला विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे हडपसर. हडपसरमधून शरद पवार गटाचे प्रशांत जगताप हे आपल्याला विजय होताना दिसणार आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे अकोले. अकोलेमधून अमित भांगरे हे आपल्याला विजय होताना दिसणार आहेत. पुढचा मतदारसंघ आहे पारनेर. पारनेरमधून राणी लंके या आपल्याला विजय होताना दिसणार आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे कर्जत जामखेड. कर्जत जामखेडमधून रोहित पवार हे आपल्याला विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे बीड. बीडमधून संदीप क्षीरसागर हे आपल्याला विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे कैज. कैजमधून पृथ्वीराज साठे हे आपल्याला विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे परंदा. परंदामधून शरद पवार गटाचे राहुल मोटे हे आपल्याला विजय होताना दिसणार आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे करमाळा. करमाळामधून आपल्याला नारायण पाटील हे विजय होताना दिसणार आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे माढा. माढामधून आपल्याला अभिजित पाटील हे शरद पवार गटाकडून विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे मोहोळ. मोहोळमधून राजू खारे हे आपल्याला शरद पवार गटाकडून विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे माळशिरस. माळशिरसमधून उत्तम जानकर हे शरद पवार गटाकडून आपल्याला विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे वाई. वाईमधून आपल्याला अरुणा देवी पिसाळ हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे कराड. कराड नॉर्थमधून आपल्याला बाळासाहेब पाटील हे शरद पवार गटाकडून विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे चिपळूण. चिपळूणमधून शरद पवार गटाचे प्रशांत यादव हे आपल्याला विजय होताना दिसणार आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे चांदगड. चांदगडमधून आपल्याला नंदिनी कुपेकर या शरद पवार गटाकडून विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे कागलमधून आपल्याला शरद पवार गटाचे समरजित सिंग घाटगे हे विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे इस्लामपूर. इस्लामपूरमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जयंत पाटील हे आपल्याला विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे शिराळा. शिराळामधून आपल्याला मानसिंग नाईक हे विजय होताना या ठिकाणी दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे खानपूर. खानपूरमधून आपल्याला वैभव पाटील हे विजय होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि यानंतरचा शेवटचा मतदारसंघ आहे तासगाव. तासगाव कवठे महांकाळमधून आपल्याला रोहित पाटील हे शरद पवार गटाकडून विजय होताना या ठिकाणी दिसत आहेत. एकूण 86 जागांपैकी 45 जागांवर शरद पवार गटाचे उमेदवार विजय होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.